मुद्दा महाविकास आघाडीची तुमची जी बैठक आहे त्याच्यामध्ये तुम्ही मांडलेला आहे, तर सगळ्या पक्षांचा एकमत झालाय का या मुद्द्यावरती की निवडणुकांना समोर जाताना हा मुद्दा समोर घेऊन जातो आणि सत्तेमध्ये आल्यानंतर कापसाला भाव द्यायचा?
ते नाही, म्हणून मी जे आग्रह धरला होता त्या पहिल्या बैठकीमध्ये वंचितच्या वतीने किंवा आम्ही नुसतं सीट शेअरिंग आणि मोदी हटवा याच्यामधला आमचा असणारा इंटरेस्ट फार कमी आहे. इथे आपला असणारा मसुदा जर रेडी असेल आणि तो आपण करणार असू तर मग मोदींना हटवण्याचा आणि आपलं सरकार आणण्याची ही चर्चा होऊ शकते. त्याच्यामुळे पहिल्यांदा जे आहे ते आपला मिनिमम कशा कशावरती अंडरस्टँडिंग होतंय याचा असणारा मसुदा तयार करायचा आहे आणि तो प्रत्येक पॉलिटिकल पार्टीज त्या ठिकाणी सबमिट करून पुढच्या कमिटीच्या बैठकीपर्यंत तो अजेंडा येऊन मान्यता झाला की सेकंड फेजमध्ये मग असणारा सीट डिस्ट्रीब्युशनची चर्चा होते.
बाळासाहेब, माझा एक प्रश्न आहे. बाळासाहेब, माझा एक प्रश्न आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीतर्फे तुम्हाला एक पत्र पाठवण्यात आलं होतं आणि त्याच्यात हा उल्लेख केला होता की आगामी निवडणूक झुंडशाहीने वेगळा निकाल लावला तर ही शेवटची निवडणूक ठरेल. तुमचं या पत्राविषयी काय मत आहे?
माझं हे संपू द्या, मग मी येतो.
बाळासाहेब, तुमची नागपूरला पत्रकार परिषद आहे, परंतु या पत्रकार परिषदेमध्ये तुमचे जे नागपूर शहराचे जे अध्यक्ष आहेत त्यांना बाजूला सारलेलं आहे, तुम्ही त्यांना सन्मान नाही दिला.
हे प्रश्न असा आहे, ही महाराष्ट्राची बैठक आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते माझ्याबरोबर आहेत. ही जिल्ह्याची पत्रकार परिषद असते त्यावेळेस आम्ही ते प्रोटोकॉल करून बसतो. त्याच्यामध्ये
तुम्ही म्हणालात की हा मोदी हटाव हा मुद्दा नंतरचा आहे, पण विरोधी पक्ष आपण पाहिलं असेल तर वातावरण निर्मिती करतात आहे की सगळ्यांनी ज्यांना ज्यांना मोदींना हटवायचं त्यांनी एकत्र यावं, तर मग तोच मुद्दा घेऊन समोर जातील, बाकीचे मुद्दे घेणार आहेत का?
जे
म्हणजे एकमत होईल असं वाटतं का तुम्हाला?
77मध्ये एकजूट झाली आणि त्याच्यानंतर ती फुटली. 77चा सुद्धा असणारा तोही काळ मी बघितलेला आहे. त्यावेळेस असं होतं की लोकशाही इस्टॅब्लिश करणं याच्यापुरती मर्यादित होती. ती लोकशाही एकदा इस्टॅब्लिश झाली 77 साली इंदिरा गांधी आणि काँग्रेसला पाडल्यानंतर, त्याच्यानंतर मग प्रश्न आला की कॉमन अजेंडा करा.
आणि त्या कॉमन अजेंड्यावरनं एवढे डिफरन्सेस होते की ते फुटल्याशिवाय त्यांना दुसरा मार्ग म्हणजे वेगवेगळं जाण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. तो अनुभव गाठीशी आहे किंवा याही आघाडीचं ते होऊ नये या दृष्टीने BJP RSSचं गव्हर्नमेंट आपल्याला घालवायचं आहे. पण उद्या गेलं आणि आपण बसलो तर 77ची पुन्हा परिस्थिती होऊ नये याचीच फक्त मी दक्षता घेतो.
बाळासाहेब, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात तुम्ही मुद्दा मांडला, पण इतरही उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी काय नेमका मसुदा प्लॅनिंग, भविष्याचा प्लॅनिंग
अजेंडा.
ते आम्ही असणारे एक नॅशनल क्रॉप आणि इथल्या असणाऱ्या आंतरराष्ट्रीय याच्याशी संबंधित आहे, त्याच्यातला असणारा एक क्रॉप आम्ही असणारा घेतला आणि तो लोकांसमोर मांडलेला आहे.
तयार आहे?
उरलेल्या शेतकऱ्यांच्या जो पीक हे आहे तिथे जे आम्ही असणारा समितीच्या मसुद्यामध्ये आम्ही असणारं जे लिहिलेलं आहे ते म्हणजे की APMC हा जो कायदा आहे, या APMCच्या कायद्यामध्ये आम्ही दोन दुरुस्त्या सजेस्ट केलेल्या आहेत. एक दुरुस्ती डायरेक्टरच्या संदर्भातली आहे आणि दुसरी दुरुस्ती ट्रेडर जो रजिस्टर्ड आहे त्याच्या संदर्भातली आहे. त्या दुरुस्त्या आम्ही अशा त्या ठिकाणी हे करायला बघतोय की जे डायरेक्टर बोर्ड आहे APMCचं, ते त्यांचा प्रत्येकाचा असणारा एक एरिया असतो, त्यांच्या एरियामध्ये हमी भावापेक्षा कमी ह्याच्याने व्यापार झाला असेल, खरेदी झाली असेल आणि त्यांनी थांबवण्याचा किंवा त्याचा माल विकत घेण्याचा प्रयत्न केला नसेल तर त्याला गुन्हेगार म्हणून ठरवण्यात यावं आणि गुन्हेगारी शिक्षा त्याला त्या ठिकाणी झाली पाहिजे. हा एक बदल आम्ही असताना त्या ठिकाणी सुचवतोय. आणि दुसरा बदल ट्रेडरच्या संदर्भातला आहे. त्यांनी जर हमी भावापेक्षा कमी ह्याच्यामध्ये माल विकत गेला तर त्याला 7 वर्षाची शिक्षा ही आम्ही प्रपोज केलेलं आहे आमच्या ह्याच्यामध्ये. आम्हाला असं वाटतं की इथे केंद्र शासन जे हमी भाव देते त्याची अंमलबजावणी करायची असेल तर या दोन दुरुस्त्या APMCच्या कायद्यामध्ये केल्या तर शेतकऱ्याला रिलीफ मिळेल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
सर, हे कॉमन मिनिमम प्रोग्राम जो दिलेला आहे तो फक्त हा एकच विषय आहे का आणखी काही विषय आपण दिले?
आणि आणखीन बरेच आहेत. आम्ही एकंदरीत असताना 31 विषय त्या ठिकाणी दिलेले आहेत.
21 21.
31, 31.
सर, आपण म्हटलं होतं 5 रुपये, 5 रुपये.
म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये तुमच्या 31 विषय असतील असं गृहीत धरायचं? मॅनिफेस्टोमध्ये किती विषय असतील?
अजून त्याच्यामध्ये येतील.
इतर घटक पक्षांनी सादर केले.
ते इतर घटक पक्ष सादर करतील. आम्ही जे कमिटीला सादर केलं त्याचं मी म्हणतोय की आम्ही 31 मुद्द्यांचा मसुदा सादर केलेला आहे.
सर, आपण जे समजू शकतो की आपण 5 रुपये पर किलो आपण म्हटलं आहे प्लकिंगसाठी जे कास्तकाराला आपण देणार आहे, तर 5,000 रुपये क्विंटल आपण धरू शकतो त्याला, की MSPच्या व्यतिरिक्त हे आपल्याला
त्या सर्व मान्य व्हाव्यात अशी अपेक्षा आहे का सर?
हे MSPच्या व्यतिरिक्त आहे. This will be Maharashtra government.
AGS.
जर आम्ही आलो तर, नाही तर उद्या केंद्र शासन आलं तर केंद्र शासनामध्ये सुद्धा ही प्रोव्हिजन आहे.
सर, हे जे 31 विषय दिले आहेत, काँग्रेसचं नेहमी राहिलेलं आहे की उद्या आघाडी झाली नाही तर ते तुमच्यावर आरोप लावून वेगळे होऊन जातील. तर हा 31च्या विषयाबद्दल 31ही विषय कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये मान्य झाले तरच आघाडी होईल असा काही तुमची अट आहे का?
असं काही नाही आहे. मिनिमम अंडरस्टँडिंग हे आपलं सगळ्यांचं झालं पाहिजे, हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग, मिनिमम अंडरस्टँडिंग होणार नाही असं गृहीत धरून चालून आपण कुठकुठल्या टोकांमध्ये आहोत त्या इश्यूवरती, याची क्लॅरिटी एकत्र येणाऱ्या पक्षाला असली पाहिजे. जर ती क्लॅरिटी नसेल तर मग आपण आघाडीमध्ये हा इश्यू किती रेटायचा किती रेटायचा नाही त्याच्या मर्यादा तुम्हाला लक्षात येतात.
सर, अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये
मी नंतर येतो, हे पहिल्यांदा संपवू.
सर, एक प्रश्न आहे सर, आघाडी समजा झाली तुमची तर तुमचं का नागपूरच्या सीटसाठी आग्रह राहणार आहे का वंचित आघाडीचा?
मी तुम्हाला म्हटलं पहिल्यांदा आमचा असणारा हा कार्यक्रम होईल. सेकंड फेजमध्ये सीट डिस्ट्रीब्युशनची चर्चा सुरुवात होईल.
बाळासाहेब,
फायनल किती सीटवर आपला कॉम्प्रोमाइज करणार आहे?
सीट शेअरिंगची चर्चा अजून सुरुवात झालेली नाही.
12 डिमांड केलेली आहे, कॉम्प्रोमाइज कितीवर करणार आहे?
आपली काय मागणी असणार सर?
आम्ही कोणावरतीही काहीही डिमांड केलेली नाही.
पण बाळासाहेब, मला एक गोष्ट सांग.
ते TV चॅनलवाल्यांचं फिक्शन ऑफ इमॅजिनेशन असं एक नाटक आहे, त्याच्यातलं आहे.
12.